मंडळ जे आहे 2006 पासून स्थापना झालेली आहे. त्या गणपती म्हणजे समर्थनगरचा कैवारी या नावाने त्याला प्रसिद्धी भेटलेली आहे. तर या मंडळातर्फे आम्ही रक्तदान शिबिर, रक्ताच्या चाचण्या, त्याचं शिबिर, आरोग्य शिबिर, वापस संगीत खुर्ची झाली, वापस परत लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, नृत्य स्पर्धा ह्या घेतल्या जातात मंडळात. ठीक आहे. मंडळाचे अध्यक्ष आहेत विशाल पानसरे. ते ह्या गोष्टीचे सगळे नियोजन, ह्या सगळ्यांच्या गोष्टी हे करतात आणि त्यांना सपोर्ट म्हणून आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत.
मंडळाला आज 20 वर्ष पूर्ण झाले आहेत. 2006ची आपल्या स्थापना आहे. आपल्या मंडळाचं नाव आहे ओम साई सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, समर्थनगर, घनसोली. इथं लहान मुलांच्या स्पर्धा घेतल्या जातात, चित्रकला स्पर्धा, जसे काही रक्तदान शिबिर, असे वेगवेगळे आपण योजना इथे राबवतो. आतापर्यंत तर नाही झाले आमचे प्रोग्राम. आज सत्यनारायणची पूजा होती, उद्या आपले प्रोग्राम असतील काहीतरी चित्रकला स्पर्धा, परत बारक्या मुलांचे डान्स स्पर्धा, संगीत स्पर्धा काय असेल ते उद्या असणार आहेत आमच्या. 20 वर्षाचा कालखंड म्हणजे पहिली बैठी चाळ होती, ते सहाच रूमा होत्या. सहा रूमांमध्ये जे आमचे वरिष्ठ लोक आहेत त्यांनी ही स्थापना केलेली आहे या गणपतीची. तेव्हापासूनची ही स्थापना आहे. तिथून पुढे मग हे तरुण मुली जे आहेत म्हणजे आम्ही त्यांच्या हातामध्ये त्यांनी सुखरूप केला हा गणेशोत्सव. मग आता इथून पुढे आता आम्ही चालवतो तो. साधारण तरी 3-4 वर्षाला आमच्या हातामध्ये आहे.